शिर्डी येथे 30 सप्टेंबर 2025 रोजी नारायणगाव, पुणे येथील रहिवासी साईभक्त श्रीमती साधना व सुनील कसबे यांनी सुमारे 13,12,538 रुपये किमतीचे श्री साईचरणी नक्षीकाम असलेले सोन्याचे कडे अर्पण केले. ते मंदिरात पूजा करून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांचा सत्कार केला. यावेळी सुनील कसबे यांनी आपण बाबांच्या पायाजवळ कायम राहावे असा उद्देश ठेवून बाबाच्या पायातील हे सोन्याचे कडे अर्पण केले आहे.
एक मिनिट, एक मिनिट, अरे भाई, एक कॅमेरा खाली करीत नाही.
आमच्या आमदार साहेबांनी फोन केला, कारण आमची पालखी येते ना 25 वर्ष नारायणगाव कोरळ्यात येत असतात. आमच्या मंदिर बांधते ना, सेम मूर्ती आम्ही तालमी सरांचीच मूर्ती घेतली. जोशी गुरु.
थोडं दमन द्या. झालं असं.
ओम साईराम. आज मला खूप आनंद होते का मी माझ्या परिवाराबरोबर बाबाच्या दर्शनासाठी आलो आणि बाबाला काहीतरी द्यायची मला संधी भेटली. कारण का लहानपणापासून बाबाच्या भक्तीमध्ये आहे आणि छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये राहत असताना बाबाची भक्ती करायला सुरुवात झाली आणि आज मला बाबांनी एवढं सुखी जेवण दिलं आहे. त्यामुळं मी बाबांना आज काहीतरी देण्याची इच्छा झाली, पण बाबांनी आज माझ्याकडनं एक पायातलं कडं करून घेतलं. कारण पायातलं कडं द्यायचा पण उद्देश असा आहे, कारण बाबांनी मला आयुष्यभर त्यांच्या पायाजवळ राहावा आणि पायाजवळ ठेवावं यासाठी मी बाबांना कडं दिलेलं आहे. ओम साईराम. मी साई संस्थान असेल, त्याचबरोबर गाडीलकर साहेब असेल, यांचे खूप खूप आभार मानतो. आमचा आदर सत्कार केलात, माझ्या फॅमिली मित्रपरिवाराचा आदर सत्कार केलात. धन्यवाद. ओम साईराम.
प्रवरा न्यूजच्या अशा बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.